शहापूर तालुक्यातील अस्नोली येथे घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेनं सर्वत्र खळबळ माजवली आहे. येथे तिघी लहान मुलींच्या मृत्यूचा धक्कादायक तपासात उलगडा झाला आहे. पोलीस तपासानुसार या मुलींना त्यांच्या आईनेच अन्नातून तणनाशक देऊन विषबाधा घडवून आणली होती. मुलींना सांभाळण्याचा कंटाळा आणि वाढविण्याचा खर्च परवडत नसल्यानेच आरोपी महिलेने हे टोकाचे पाऊल उचलल्याचे सांगितले जात आहे. घटनेतील आरोपी महिला संध्या गेल्या 8 महिन्यांपासून आपल्या माहेरी अस्नोली येथे तीन मुली काव्या, दिव्या आणि गार्गी यांच्यासोबत राहत होती. सोमवारी 21 जुलै रोजी तिघींनाही अचानक पोटदुखी व उलट्यांचा त्रास सुरू झाला. त्यानंतर संध्याने त्यांना गावातील खाजगी डॉक्टरकडे नेले, पण प्रकृती अधिकच बिघडल्याने मुलींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिघींचीही प्रकृती गंभीर असल्याने काव्या आणि दिव्याला तातडीने मुंबईतील नायर रुग्णालयात हलवण्यात आले, तर गार्गीला घोटी येथील SMBT रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र वैद्यकीय उपचारांदरम्यान गुरुवारी काव्या आणि गार्गीचा मृत्यू झाला, तर शुक्रवारी दिव्याचाही जीव वाचवता आला नाही. या दुर्दैवी घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला असून आरोपी महिलेने तणनाशक अन्नात मिसळून मुलींना विषबाधा घडवून आणल्याची कबुली मिळाल्याचे सांगितले जात आहे. मुलींना सांभाळणे आणि त्यांच्यावर होणारा खर्च परवडत नसल्यामुळे तिने हे कृत्य केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. संध्याला अटक करून तिला 31 जुलैपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या प्रकरणामुळे आर्थिक ताण, मानसिक आरोग्य आणि कुटुंबातील तणावामुळे उद्भवणाऱ्या टोकाच्या निर्णयांबाबत समाजात गंभीर चर्चा सुरू झाली आहे. तीन निरपराध जीवांच्या मृत्यूनंतर हा प्रसंग पालकांच्या मानसिक आधाराचे आणि सामाजिक सहाय्याचे महत्त्व अधोरेखित करून जातो.
मध्ये तीन लहान मुलींच्या अकस्मात मृत्यू दाखल असून त्याच्यातले पोलीस तपासामध्ये असा निष्पन्न झालेला आहे की त्यांची आईनी त्यांना जेवण बनवताना त्या जेवणमध्येच कीटनाशक टाकून तो जेवण त्यांना दिलेला होता. ती आईला आपण ताब्यात घेतलेला आहे आणि पुढचा तपास चालू आहे. कायदेशीर कारवाई होईल.